त्यानं घातलं, बघता बघता त्याला आवड झाली आणि जे जगात चालू आहे ते आपल्या खेड्यात चालू आहे. आपण बरेच वेळेस बघतो की आपण एकदा मोबाईल हातात घेतला की आपण त्यात गुंतून जातो की रील पाहणं, स्टार पाहणं, लहान लहान मुलांचं त्यातलं काही चांगलं काही वाईट आहे. पण त्या गोष्टीचा स्वीकार करून प्रतापने आज काय केलं की त्या सोशल मीडियाचा सहारा घेत आज एक कमाईचं साधन बनलेलं आहे. आणि हे रील बनवणं, फोटो फ्रेम बनवणं हे सगळं जमत नाही. सगळ्याजवळ मोबाईल, बऱ्याच लोकांजवळ 1.5-1.5 लाख रुपयाचे मोबाईल आहे, पण त्यांना कधी साधा मेसेज टाकता येत नाही, लिहिता येत नाही, बोलता येत नाही. आणि काही काही मुलं इतकी एक्सपर्ट आहे की त्यांना सगळं करणार येतं. तर या कार्यक्रमाच्या निमित्त आज जगदंबा फिल्म प्रोडक्शन निर्मित भावी सरपंच ही शॉर्ट फिल्म करण्याची त्याचा मानस आहे. कारण जे जगात चालू आहे आपण म्हणजे
असे गुलाल वाहत नैवेद्यम प्रियता मम पुष्पम समर्पयामी. कॅमेऱ्यावर गुलाल वाहत होता, फुल वाहून द्या कॅमेऱ्यावरती. नमस्कार करा. अक्षदा वाहा. अक्षतम पूजनम एक हार घाला. पूजनम प्रियता मम. सोडून द्या पाणी. हातामध्ये पाणी घ्या, पाणी प्यायचं. आचमन्य प्रियता केशव. नमस्कार करा. आमच्या मित्राचा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू द्या अशी प्रार्थना करा गणपती बाप्पाला, गुरु महाराजाला.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
गुलाल लावा सगळ्यांनी एकदा.
या ठिकाणी जगदंबा निर्मित भावी सरपंच या शॉर्ट फिल्मच्या उद्घाटन प्रसंगी व कॅमेरा पूजन श्री जमीर सर, या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक देशपांडे सर आणि लोक कलावंत म्हणून त्यांची ख्याती आहे असे गरजवाल साहेब, आत्ता सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र अलके सोमाने आणि ज्यांनी ही भावी सरपंच शॉर्ट फिल्म संभाव्य एक निर्मित करण्याचं एक नियोजन केलं असे प्रतापराव नवले, त्यांचे सर्व टीम, या सर्वांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये आपण शूटिंग काय असते, याचं चित्रीकरण काय असतं आणि ग्रामीण भागातल्या जो हिरा असतो, ज्याच्यामध्ये गुण संपादन असतं, असे जे काही तरुणाई आता आपण मोबाईलच्या रीलवर आपण बघतोय, बऱ्याच फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, आता ते इंस्टाग्रामवर बरेच तरुण तरुणाई आपण बघतोय. परंतु काल परवा एक 2-4 दिवसापासून Pratap Nawle आणि त्यांच्या टीमचं मी 2-4 रील जरा बघितल्या, त्यामध्ये भावी सरपंचाचं हॉटेलमध्ये चहा घेताना, त्या पोळ्याच्या बाजाराचं साहित्य खरेदी करताना एकदा एक पाऊस पडतो, एक इकडं पडतो, इकडं पडतो, मला तर पाऊस पडत नाही, त्या बाबतीमध्ये त्यांना ते केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे जे दूरदृष्टी जी असती, जिची का ज्यांच्याकडे एक संकल्पना असते मनामध्ये का दूरदृष्टी, त्या दूरदृष्टीच्या अवगत करून त्यांनी ही संकल्पना आपल्या मनामध्ये रुजवली की बा आपणही आपल्या ग्रामीण भागामध्ये एक शॉर्ट फिल्म तयार करावी. यापूर्वी देखील आम्ही 4-5 शॉर्ट फिल्मच्या उद्घाटनाला गेलो होतो. त्यामध्ये गर्भकळी असू द्या, वारणेचा कृष्णकाठचा वाघ, जखमी वाघ असू द्या, किंवा एक आई दोघाची घाई अशी एक शॉर्ट फिल्ममध्ये अशा सगळ्याचं भूमिपूजन आपलं ते लॉन्चिंगसुद्धा आम्ही केलेली आहे, आमच्या हातात झालेली आहे. आणि म्हणून मला त्याच्यातला थोडा थोडा रस आणि सारांश माहिती आहे. संभाजीनगरसारख्या शहरामध्ये गर्भकळी नावाची एक शॉर्ट फिल्म तयार झाली होती आणि एक नामांकित हॉस्पिटल, ज्या हॉस्पिटलला आज आपण बघतोय, ज्याचं आपण माजिक साहेब त्या हॉस्पिटलचे अपेक्षा हॉस्पिटल, त्या याच्यामध्ये तिची शूटिंग झाली होती. परंतु ती शूटिंग जेव्हा झाली होती त्यावेळेस प्रात्यक्षिक असं दाखविलं गेलं होतं. जेव्हा त्याची पूर्ण तयारी झाली, हे झाली, परंतु जेव्हा ती लॉन्च करायची, तिचं म्हणजे त्याला हे करायचं आणि त्यासाठी त्याला जे काही आर्थिक मदत लागत होती ती मदत त्याच्याकडून शक्य झाली नाही आणि लगेचच काळानं त्याच्यावर घाला घातला. असे आमचे बाळू सावंत ते आपल्यातून निघून गेले आणि म्हणून ती जी शॉर्ट फिल्म आहे ती आपल्यापर्यंत येण्यापासून रोखलेली आहे. परंतु खऱ्या अर्थानं आज Pratap Nawaleनं जो धाडस केलं तेव्हा आपल्याला हे करायचं आहे. आता हे करत असताना त्याला सगळ्या गोष्टीची गरज लागणार आहे, त्याला आर्थिक बाजूची सुद्धा त्याला गरज राहणार आहे. पुन्हा आपल्याकडून काही आपल्याला काही नवीन नवीन सुचलं त्याचीही त्याला मार्गदर्शन करण्याची त्याला गरज राहणार आहे. आणि त्याच्या मनात काही संकल्प असेल त्या संकल्पनेमध्ये आपल्या काही संकल्पना किंवा आपल्या आजूबाजूच्या काही संकल्पना असेल त्या त्याला आपण जर माहिती दिल्या, लेखी स्वरूपात दिल्या तर ते आपल्यासाठी त्याच्यासाठी खूप फलदायी राहील. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी जे बोलवलेलं आहे या कार्यक्रमाला, या ठिकाणी पत्रकार आहे, या ठिकाणी एक तांबेकर सरांचं पुस्तक लिहिलेलं लेखक आहे, एक ज्यांना राज्यपालाच्या हाताना आदर्श शिक्षक म्हणून जे पुरस्कार दिले असे जमीर सर आहे आणि उत्कृष्ट मला मुख्याध्यापक देशपांडे सर, ते जुने आणि नवे हे गीत त्यांचे 250 गीत आहे, 250 गीत, आवाज खूप चांगला आहे, हँडरायटिंगसुद्धा चांगलं आहे. त्यांची जर तुला मदत लागली तर तेही तुला मदत करू शकतील. या ठिकाणी आता संजय राऊत सारखा कवित्र आहे का, खूप चांगला असा छोटल्या कविता तो सुद्धा सादर करतो, त्याचीही सुद्धा तुला या ठिकाणी मदत होऊ शकते. आणि अधूनमधून आपल्याकडे काही असं काही घडत असतं त्या घडण्याच्या घटनेवर, सत्य घटनेवर आधारित जर तू जर ते करत बसला तर नक्कीच तुला तुझ्या पुढच्या जीवनामध्ये तुमच्या सर्व टीमला एक चांगला असा चान्स मिळेल, चांगली अशी प्रगती तुमची होईल आणि तुम्ही चांगलं पिकअप घेसाल आणि हे पिकअप घेऊन तुम्हाला तुमच्या सगळ्या टीमला या कलेच्या दुनियामध्ये एक नावलौकिक मिळावं अशीच आज गणपती चरणी मी प्रार्थना करतो आणि तुम्हाला परत एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्या खऱ्या अर्थानं तुम्ही शॉर्ट फिल्म सुरू करायचं जे धाडस दाखविलं त्या धाडसला माझ्याकडून काय जे काय शक्य होईल खारीचा वाटा मला तुम्ही ज्या ज्या वेळेस कधी म्हणलंय तर मला तुमच्याकडून गरज आहे तर मी कुठेही न संकोचपणाने तुम्हाला त्या ठिकाणी मदत करण्यासाठी केव्हाही बोलवा, केव्हाही मला सहकार्य मागवा, मी तुमच्यासाठी सदैव तत्पर राहील एवढी तुम्हाला हमी देतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
त्यांची वाणी चांगली आहे, एक शिक्षक आहे आणि तरुणाला प्रेरणा देणारं त्यांचं काम राहतं आणि त्यांना क्षणिक जे चुटकुले जमते, अमिताभ बच्चन डायलॉग मारून देते, डायलॉग चांगलं जमते, तशा डायलॉगवर शुभेच्छा देतील अशी त्यांना विनंती करतो.
विद्यार्थी भी है और दोस्त भी है ऐसे Pratap Nawle. आज उनकी एक शॉर्ट फिल्म यहाँ पर शुरू लॉन्च हो रही है, उसका उद्घाटन है. टेंभुर्णी शहर के लिए सबसे पहले तो बड़ी खुशी की बात है कि हमारे छोटे से गांव में भी एक फिल्म तैयार होंगी. जैसे कि राणा जी ने कहा, इससे पहले भी 2-3 फिल्मों का उद्घाटन तो हुआ था, लेकिन बहुत सारी फिल्में बड़ी बड़ी भी ऐसी रहती कि बॉक्स ऑफिस पे जाते हैं, डब्बा बंद हो जाती है. हमारे को कि टेंभुर्णी से एक फिल्म बन रही, ये टेंभुर्णी के लिए बहुत बड़ी बात है. मैं 1.5-1 साल पहले सर सिल्लोड में एक टीचर है, वो संस्था चालक के टीचर भी है, साजिद सर नाम के, उन्होंने एक फिल्म निकाली थी, उसका शीर्षक था बूंद थेंब, पानी से थेंब, और शॉर्ट फिल्म थी वो भी 3-4 मिनट की, लेकिन उसमें बहुत कुछ बता दिए थे. एक बच्चों की ट्रिप जा रही है, पानी की प्यास लगी, ढूंढ रहे, पानी नहीं मिल रहा. इतनी अच्छी थी कि उनको शायद दिल्ली तक उस फिल्म की सराहना हुई, लघु फिल्म की, और दिल्ली में उनको आमंत्रित करके जो है तो वहाँ पर पुरस्कार भी दिया गया. तो मैं चाहूँगा कि अगला पुरस्कार जो है तो हमारे Pratap Nawle को मिले इस शॉर्ट फिल्म के लिए.
मालिकेतील टेलिफिल्मच्या निमित्तानं उद्घाटक म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावचे भूषण माजी तंटामुक्ती अध्यक्ष PG Tambekar sir, राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त नवभारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय जमीर सर, या शाळेचे मुख्याध्यापक देशपांडे सर, तद्वतच लोककलावंत म्हणून ज्यांनी टेंभुर्णी परिसरात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ख्याती मिळवलेली असे गरणवाल साहेब, रावसाहेबजी आंबोरे, अलकेशजी सोमानी, उपस्थित सर्व मान्यवर. आजकालचं युग हे सोशल मीडियाचं युग आहे आणि या युगातील एक नस आपल्या डावरगाव देवी येथील Pratap Nawle यांनी ओळखली आणि गेल्या 3 ते 4 वर्षापासून त्यांनी या सोशल मीडियामध्ये एक प्रवास सुरू केला.
अगोदर छोट्या छोट्या रील असो, कोणाच्या दुकानातलं उद्घाटनाचं काही रील असो, या तयार करून ते सोशल मीडियावर व्हायरल करत. अगोदर बरेच मंडळी टेंभुर्णीतलेच त्यांना त्यांची म्हणजे खिल्ली उडवायचे की हे दुकानदारी, फोटोग्राफी सोडून हा काय धंदा धरला. परंतु ज्या ज्या वेळेस याचं खच्चीकरण करायचा प्रयत्न केला, तेवढ्याच उमेदीनं प्रताप हा भविष्यात वेगवेगळ्या रील्स करू लागला. कारण एक 2-5 मिनिटाची रील्स करणं हे काही साधं सोपं काम नाही. त्याच्यासाठी हजरजबाबीपणा, समयसूचकता लागते. कारण कमी शब्दामध्ये तुम्हाला एक संदेश पोहोचून समोरच्याच्या चेहऱ्यावर हास्य कसं निर्माण होईल अशी संहिता त्याच्यासाठी तयार करावी लागते. आणि ते कसं Pratap Nawaleनं आत्मसात केलं, म्हणूनच त्याला यूट्यूबसारख्या जागतिक पातळीवरच्या चॅनलनं सिल्वर जुबली पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. निश्चित ही प्रतापच्या कष्टाच्या मागचं म्हणजे त्यांनी केलेल्या कष्टाचंही यश आहे. आणि टेंभुर्णीकर तर बरेच असे आहेत की त्याला लाईकही करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर सुरुवात आपण मनातली न्यूनगंड दूर सारून एक आपल्या गावातील, आपल्या परिसरातील, आपल्या तालुक्यातील युवक जर सोशल मीडियामध्ये ज्या आज रील सगळ्यात जास्त पाहिल्या जातात, कारण रील्स अशा आहेत की घरातल्या महिलासुद्धा त्या आवर्जून पाहतात आणि रील्समध्ये एक थोडंसं मनाला विरंगुळा देण्याचं काम असतं आणि ते कसब या टीमनं आत्मसात केलेलं आहे. त्यांनी जी आत्ता 2-4 दिवसापूर्वी भावी सरपंच म्हणून जी मालिका चालू केली, खरोखरच त्यांच्या त्या छोट्या छोट्या संहिता मनाला एक हास्य देऊन जातं. ती पोळ्यातली असो किंवा त्यांच्या त्या घरी त्यांच्या मित्राच्या घरी जेवणाची असो, तर काम या रील्स करतात. आणि या रीलचा पुढचा टप्पा, पुढचं पाऊल म्हणून त्यांनी आज भावी सरपंच नावाची टेलिफिल्म तयार करण्याचा निर्णय घेतला. खरोखरच हा कौतुकास्पद आहे. म्हणून मी Pratap Nawle, समाधान पैठणे व त्यांची जी सर्व टीम आहे या टीमला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज तुम्ही टेलिफिल्म करताय, उद्या तुमच्या हातून एक 2.5-3 तासाची फिल्मही तयार हो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्व टीमला शुभेच्छा देतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
समजा मी माझ्या घरातून एक लाईक दिला, सोशल मीडियाचा असं आहे, व्हॉट्सअपचा, फेसबुकचा असं आहे की मला जर जेवढे माझे लाईक फॉलोअर असते त्यांना माझा लाईक दिसतो.
आपले 100 लाईक
समजा राणाजीला एक लाईक आला तर राणाजीला जर त्यांचा मुलगा जॉईन आहे तर त्याचा लाईक वाढणार पुढे, त्यांच्या मुलाला पुढचा माणूस जॉईन आहे, सगळी पद्धत राहते लाईकची. म्हणजे आत्ता जे सांगितलं की बा आपल्या गावातून, आपल्या भागातून मला वाटतं कमीत कम 2-4 हजार लाईक जायला काय हरकत नाही प्रतापरावला. नुसतं लाईक, तुम्ही रुपयाही देऊ नका त्याला, तुम्ही भला काही खिल्ली का ओढत नाही त्याची, पण तुम्ही लाईक देऊन करा. म्हणजे त्याला जर ह्या प्रवासात पुढं जायचं असेल तर त्याला तुमच्या एका लाईकची गरज पडते.
आणि ती लाईक एवढी जर राहील की जसं म्हणते आज जसं त्यांना सिल्वर मेडल प्राप्त केलेलं आहे, आपली अशी इच्छा राहील, आपला आशीर्वाद आपला त्याला हे राहील की त्यांना पुढं याच्यासाठी प्रयत्न करून, कोशिश करून आणि यश संपादन करून गोल्डन मेडल प्राप्त करावे अशी आमच्याकडून तुम्हाला सदिच्छा राहील. या कार्यक्रमात पुढं मी आदरणीय जमीर सर यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा प्रताप भाऊला आशीर्वाद द्यावा.
तांबेकर सर, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय सदस्य, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि या ठिकाणी उपस्थित या टीमचे सर्व मंडळी, सर्वप्रथम मी यांच्या कार्यक्रमाला मनपूर्वक अशी शुभेच्छा देतो आणि आता सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच हा कार्यक्रम खूप खूप पुढं जाईल आणि खूप मोठा होईल. जसं आता सांगितलं की 2-2 मिनिटाची, 3-3 मिनिटाची रील फिल्म बनवता बनवता हे पुढं एक 2.5-3 तासाचा चित्रपट पण तयार करू शकतील आणि त्यात काही वाद नाही. आता प्रतापच्या बाबतीत सांगायचं तर प्रताप 5वी 6वी 7वीला माझ्या हाताखाली शिकलेला आहे डावरगाव देवीला आणि त्याच्यामुळे प्रतापची कधी वही असायची, कधी पेन नसायचा, कधी पुस्तक असायचं, तर कधी ड्रेस नसायचा. आणि आम्ही जी शिक्षक मंडळी ते सगळे त्या काळामध्ये अशी जी हुशार मुलं आहेत त्या हुशार मुलांना मदत करतच आलेलो आहे आणि त्यामध्ये प्रतापचा नंबर होता. प्रतापचे जे बरोबरचे जे मुलं होते ते खरोखर त्या काळात चांगले होते आणि त्यांच्या आईनं पण हे सगळं सहन करून त्यांना खूप पाठिंबा दिला त्या काळात. वडिलांचं निधन झालं शाळेमध्ये असताना, लहानपणी प्रतापच्या वडिलांचं निधन झालं होतं. मग निधन झाल्यानंतर पुढील शिक्षण करायचं खरं तर त्याची खूप इच्छा होती आणि आमची पण होती की एक चांगला विद्यार्थी होता, चांगला हुशार होता. आम्हाला असं वाटत होतं प्रतापनं कुठंतरी एखादं मेडिकलला जावं किंवा त्याची पुढे इच्छा होती किंवा MPSCची परीक्षा द्यावी. आम्ही त्याला सांगितलं एक बार ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु काही अडचणी येतात आणि त्या अडचणीमुळे माणूस पुढं जाऊ शकत नाही. परंतु ते पुढं न जाणं त्याच्यासाठी चांगलंच ठरलेलं आहे. या क्षेत्रामध्ये प्रताप फार पुढे गेलेला आहे. की आपण पाहतो जसं आत्ताच सांगितलं की बा त्यांचे जे रील्स वगैरे त्याची आपण खिल्ली उडवत होतो आणि साहजिकच आहे ना, ज्यावेळेस आपल्याला काही कळत नाही त्यावेळेस आपल्याला त्याचं हसू वाटतं ना की अरे काय चिल्लरपणा चालू आहे, यांना काय साध्य होणार आहे. परंतु ज्यावेळेस त्याचं आउटपुट मिळतं त्यावेळेस आपल्याला त्याचं महत्त्व कळतं आणि तेच आज झालेलं आहे. ते आपण पाहतो त्याला सिल्वर काय त्याला म्हणतात ते मिळालेलं आहे यूट्यूबमध्ये आहे ना. आणि हे मिळणं आपल्या तालुक्यामध्ये मला वाटतं ग्रामीण भागामधून प्रताप एक नंबरला त्याच्या आहे की नाही? आणि त्याचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे की आपल्या भागातला आहे. मला तर खूप अभिमान आहे. मी तर नेहमी त्याला म्हणतो की आमचा विद्यार्थी आहे तू, त्याचा आम्हाला खूप अभिमान. कारण शिक्षकाला एक विद्यार्थी ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस त्याला खूप अभिमान होतो शिक्षकाला की आपला विद्यार्थी कुठेतरी पुढे चाललेला आहे. आणि जी टीम आहे या टीममध्ये जे आहे सगळे विद्यार्थीच आहे आणि डावरगावचे आहे. खरंच आज एक त्या ठिकाणी डावरगाव एक गाव त्या ठिकाणी जगदंबेच्या नावाने या ठिकाणी त्यांनी योजना सुरू केलेली आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
मी सुद्धा त्यांच्या त्या 2-4 फिल्म पाहिल्या आताच्या 4-5 दिवसापासून सुरू झाल्या आणि खूप आवडल्या, खूप चांगल्या आहेत आणि अशाच त्या पुढं चालू ठेवतील. त्यांची जी कलावंत मंडळी आहे, त्यांची जी टीम आहे, त्यांच्यासोबत काम करणारे पैठणी मंडळी आणि प्रताप यांना पुढील कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो की त्यांना या ठिकाणी खरंच त्यांची जी मेहनत आहे त्यांना आपल्या याची गरज पण पडणार नाही. आपण तर त्यांच्या पाठीशी आहोत, यात काही वाद नाही. आपण त्यांना जे जे लागेल, जसं आता राणानं सांगितलं किंवा जे जे लागेल ते ती मदत आम्ही करू आणि नक्कीच करू. आपण आतापर्यंत ते करत आलेलो आहे. मग ते आर्थिक बाबतीत असो किंवा प्रेरणा देण्याच्या बाबतीत असो किंवा त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याच्या बाबतीत असो, ते आपण करणारच आहे. परंतु मला तरी वाटतं की प्रतापची आणि या टीमची मेहनत पाहता त्यांना आपल्या मदतीची पण गरज पडणार नाही की ते स्वतःच त्यासाठी सक्षम आहे. त्यांच्या डोक्यामध्ये अतिशय चांगल्या कल्पना त्याच्या डोक्यात येतात. प्रतापच्या शाळेमध्ये आमच्या आता काही दिवसापूर्वी शाळेचे छोट्या छोट्या मुलांना घेऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सगळे फिल्म तयार केल्या होत्या. आम्ही खूप त्याला म्हणायचो, अरे काय प्रताप, आमचे मुलं तुम्ही इकडे लावून घेतले, तुझ्या इकडच्या लाईनीला लागले, ते इकडं आता अभ्यास करत नाही. आम्ही बंद करायला लावलं होतं प्रतापला, नाही तू विचार प्रतापला किंवा आमच्या शाळेतले मुलं न घेऊ बाबा, तू दुसरे घे, कारण ते मुलं तिकडंच राहायचे, इकडं अभ्यास सोडून द्यायचे. आणि त्या दृष्टीने जर कधी पाहिलं तर त्याची विचार करण्याची जी क्षमता आहे ती खूप चांगली आहे आणि तो चांगल्या पद्धतीनं ते चांगले चांगले विषय याच्यामध्ये निवडल आणि चांगले चांगले विषय निवडून आपल्यासमोर ते आणल. कारण आज आपण पाहतो की 2.5-3 तासाच्या चित्रपटामध्ये किंवा एखाद्या चित्रपटामध्ये जे काही सांगितलं जातं त्याच्यापेक्षा 2-3 मिनिटामध्ये सांगून मोकळं होतात ना या रीलमध्ये, आणि अतिशय महत्त्वाचं सांगितलं. याच्यामध्ये फक्त हसवणं किंवा विनोद करणं हा त्याचा उद्देश नाही, त्याच्यामधून समाजाला काहीतरी मिळालं पाहिजे, समाजाला त्याचं समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे, समाजाचं उद्बोधन झालं पाहिजे आणि 2 ते 3 मिनिटामध्येच, कारण जास्त पाहण्याचा सगळ्याच कंटाळा आहे. आपणही पाहतो की आपण जास्त वेळ पाहू शकत नाही, एक 2-2 मिनिटाचं 3-3 मिनिटाचं आपण पाहतो आणि त्याच्यामध्ये आपल्यावर खूप परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून ही जी टीम आहे यांची, ही टीम अतिशय चांगलं काम या ठिकाणी करेलच. हे आपल्या आधी ज्या काही याचे उद्घाटन आपण केले, राणा तांबेकर सरांनी सांगितलं किंवा आपल्या गावामध्ये त्यांना आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी. या ठिकाणी मी आपल्या सर्वांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपण नेहमीच पुढे जावं, आपल्या आयुष्यामध्ये कधीच मागं पाहायचं काम पडू नये, आपल्याला खूप मोठं यश या ठिकाणी मिळो हीच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. प्रतापला आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आशीर्वाद देता वेळेस तर बापाचा आशीर्वाद असा असतो मुलाला, तो आपल्यापेक्षा मोठा व्हावा. दुसरा सर्वात मोठा आशीर्वाद असतो शिक्षकाचा. शिक्षकाला असं वाटतं की आपला विद्यार्थी हा आपल्यापेक्षा पुढे जावा. आज खरंच ते घडलेलं आहे. आणि प्रताप नुसतं ह्या शॉर्ट फिल्मवर डिपेंड नसून तो शेतकरीसुद्धा आहे, त्याच्या परिवाराची जबाबदारी आहे. पुन्हा त्याच्या आपल्या महाराष्ट्र बँकेच्या शेजारी दुकान आहे छोटंसं आणि त्याची भावना आहे लोकांना मदत करण्याची, हे करण्याची. आणि ह्या छोट्या कार्यक्रमासाठी हा छोटा आज आपण म्हणतो की ती सुरुवात सुरुवात अशी तशी हे जे झाड आहे यांना 3.5-4 वर्ष अगोदर लावलेलं प्रतापन, ते आज झाड बरं होऊन त्याला सावली द्यायला लागलं. तर या सर्व कार्यक्रमासाठी प्रतापरावला मदत करणारे वैभव पैठणे असतील, संतोषराव औटी असतील, रुक्मण नवले असतील, त्याचबरोबर सुनीलजी गरमवाल असतील, समाधान पैठणे, वैभव पैठणे, शालिनी पैठणे, रुक्मण नवले, मोनिका गरंडवाल असे सर्व जे लोक आहेत त्यांना मदत करून त्यांना प्रेरणा देत आहे. आपण तेच काम करायचं का आपण छोट्या छोट्या गोष्टीतून त्याला प्रेरणा करून सर तसं म्हटलं की खरंच आज वेळ नाही घंटा नेऊन टेलिफोन बसायला पिक्चर पाहायला. थोडक्यात गोड असं म्हणते, थोड्या ह्याच्यात सगळं काही भेटतं आज असं केलेलं आहे. मी या कार्यक्रमाच्या शेवटमध्ये मी या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय पी सर यांना विनंती करतो, त्यांनी आपलं
जगदंबा प्रोडक्शनच्या वतीनं भावी सरपंच या छोट्याशा फिल्मचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आणि नुकतंच म्हणजे या ठिकाणी माझ्या हस्ते उद्घाटन झालं असे मी या ठिकाणी जाहीर करतो. ज्यांचा राज्यपालाच्या हस्ते सत्कार झालेला आहे असे सर्वांच्या आवडते लाडके आपले जमीर सर, त्याचबरोबर या शाळेचे मुख्याध्यापक, आत्ताच राणाजीनं सांगितलं की त्यांच्याकडे म्हणजे भरपूर असा कवितेचा साठा आहे असे श्री देशपांडे सर, त्याचबरोबर माझे मित्र नेहमी करता आमचा एकमेकाशी संवाद होत असतो आमचे आदरणीय गरणवाल जी लोककलावंत, त्याचबरोबर समोर बसलेले आपले दैनिक सकाळचे पत्रकार आदरणीय लोकप्रिय लोकांच्या भावना जागृत करणारे आपले संजयजी राऊत, त्याचबरोबर त्यांच्या जोडीला जोडी असलेले आमचे रावसाहेबजी आंभोरे, त्याचबरोबर बजरंग दलाचे प्रांत मराठवाडा प्रांत अध्यक्ष आपले अविनाश देशमाने, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे आदरणीय म्हणजे अलकेशजी सोमाणी, ते म्हणजे या कार्यक्रमाचे तर म्हणजे म्हणजे खूप असे मदत करणारे आहेच. त्याचबरोबर आमचे पत्रकार बंधू आणि या ठिकाणी या फिल्मला किंवा या कार्यक्रमाला सहकार्य करणारे मग पैठणी असतील, समाधान असतील किंवा त्यांचे टीमचे सर्व आमचे अवती आहेत, या सर्वांना मी आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी शुभेच्छा तर आहेत, आशीर्वादही देतो. आत्ताच आमच्या राणाजीनं सांगितलं की आमच्या हातून म्हणजे खरोखरच म्हणजे माझ्याही हातून त्याच्या हातून म्हणजे 4-5 म्हणजे छोटेखानी फिल्मचं आमचं हस्ते उद्घाटन झालं. परंतु काही दुर्दैव असं आहे की ते पूर्णत्वाला पोहोचू शकले नाही आहे, हे त्यांचं दुर्दैव म्हणा किंवा आम्ही उद्घाटन करून सुद्धा आमच्या कार्याला म्हणजे अपयश आलं असं म्हणायला हरकत नाही आहे. परंतु आजच्या या कार्यक्रमाला नक्कीच म्हणजे सुयश येणार यात मी तुम्हाला ग्वाही देतो.
आता गणपतीचं पूजन झालं सर तुमच्या हातात.
आत्ताच म्हणजे मी गणेशाला वंदन करतो. गणेशाला वंदन करुणी, सरस्वतीचे स्तवन करुणी, गणेशाला वंदन करुणी, सरस्वतीचे स्तवन करुणी, वाहतो दुर्वाची जुडी जुडी, वाहतो दुर्वाची जुडी जुडी. विनंती आहे, प्रार्थना आहे की आत्ताच म्हणजे नवले यांच्या पूर्ण टीमला तुम्ही सहकार्य द्यावं, त्यांना घेऊन चालावं, त्यांना आशीर्वाद द्यावा अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि सज्जन हो, आज या ठिकाणी मला या कार्यक्रमाला बोलावलं, माझ्या हस्ते म्हणजे या कार्यक्रमाचं म्हणजे उद्घाटन झालं. मला खरोखरच म्हणजे आनंद झाला, आनंद वाटला. आणि आजच्या या शुभप्रसंगी या टीमला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी एक 500 रुपयाचं बक्षीस जाहीर करतो. मी थोड्या वेळानं म्हणजे प्रतापराव किंवा त्यांच्या टीमला मी देतो, कारण सुरुवात म्हणजे चांगली व्हायला पाहिजे. सुरुवात चांगली तर सगळंच काही चांगलं होईल. ज्या नाटकाची सुरुवात म्हणजे नमनगीतानं चांगली होते त्या नाटकाचा शेवटही चांगल्या प्रकारचा होतो. कारण मी सुद्धा म्हणजे माझ्या विद्यार्थी जीवनामध्ये 14 नाटकातून मी भाग घेतलेला आहे. आणि आजच्या या शुभप्रसंगी नवले, माझ्याकडे 42-43 कविता आहे, ज्या म्हणजे नाटकातल्या आहेत, ज्यामध्ये म्हणजे नमनगीतं आहेत किंवा आणखीन काही म्हणजे चालू मी तुम्हाला दाखवू शकतो आणि तुम्हाला पटले तरी त्यातून एखाद्या वेळेस निवड करू शका. तो गाजल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचा यूट्यूब चॅनलच्या वतीनं म्हणजे त्याला खूप मोठा असा पुरस्कार मिळालेला आहे. खूप लाखो म्हणजे त्याला रुपये भविष्यामध्ये मिळणार आहेत.
मी तुम्हाला गॅरंटी देतो आणि मिळो आणि त्याचा संसार, त्यांचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे, त्याची प्रगती हो, उन्नती हो, विकास हो. त्याचबरोबर त्याच्या टीममध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांची सुद्धा उन्नती हो, त्यांचाही विकास हो, अशी मी या प्रसंगी म्हणजे ईश्वराला प्रार्थना करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचं परत एकदा म्हणजे अभिनंदन करतो.